नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, Agriculture & Hawaman या चॅनलवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र हवामानाबाबतची अत्यंत महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चार मार्च ते बारा मार्चचा हवामान अंदाज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, यापूर्वी येऊन गेलेला वादळी पाऊस आणि गारपीटमुळे बऱ्याच भागातील रब्बी पिकाचे नुकसान झालेले आहे. मित्रांनो, बंगालच्या समुद्रात दूरवर एक चक्रीवादळ गेली चार पाच दिवसापासून सक्रिय आहे, परंतु या चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्रातील कुठल्याच विभागावर होणार नाही. तसेच डब्ल्यू डीचा प्रभावसुद्धा आता कमी होत आहे आणि त्यामुळेच आता अवकाळी पाऊस कमी होणार आहे. दिनांक चार मार्च रोजी नागपूर विभागातील गोंदिया, चंद्रपूर, भंडारा या भागातच अत्यंत हलक्या स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. दिनांक चार मार्च रोजी महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र या विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. शेतकरी बांधवांनो, दिनांक पाच मार्च ते बारा मार्च दरम्यान महाराष्ट्रातील पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही, तेव्हा काढणीस आलेल्या रब्बी पिकाची काढणी करून घ्यावी. दिनांक पाच मार्च ते बारा मार्च दरम्यान दिवसाच्या तापमानात अचानक मोठी वाढ होण्याची शक्यता आहे, तेव्हा शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. जर वातावरणात काही बदल झाल्यास तो त्वरित नवीन व्हिडिओमध्ये कळवला जाईल. तेव्हा जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर व्हिडिओ शेअर केला असल्यास स्वतःचे नाव आणि गाव कमेंटमध्ये जरूर लिहा. तसेच नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.